तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे जर जनप्रतिनिधी ठामपणे उभा राहिला तर कंपन्या आणि त्यांचे कर्मचारी भ्रष्टाचार करणार नाही, असा ठाम विश्वास स्थानिक शेतकरी संघटनांनी व्यक्त केला आहे. त्यांनी यासोबतच भ्रष्टाचार करणाऱ्या कंपन्यांवर कायद्याने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
कंपनीवाला कुठं आहे? हा नाही, बोलवा त्याला इथे.
अहो, ते शेंगाच नाही भरत इथं कुठे माझ्या प्लॉट मध्येच नाही.
कुठं आहे कंपनीवाला?
हो अशोकराव, अशोकराव.
काय प्रकार आहे? हा, काय प्रकार आहे हा? शेतकऱ्यांशी खेळ लावला का तुम्ही? हे निघणार आहे का? हे बघा ना आता, निघणार आहे का ते? येतील का शेंगा त्याला? तहसीलदार साहेब, गुन्हा दाखल करा याच्यावर. तुम्ही कंप्लेंट द्या पोलीस स्टेशनला. कास्तकार, हा, पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या.
हो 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 सर. आम्ही त्या दिवशीच गेलो होतो, घेतली नाही आमची कंप्लेंट.
त्या दिवशीच गेलो होतो आम्ही घेत.
नाही नाही, असा कसा घेत नाही. तहसीलदार साहेब आदेश करा.
तहसीलदार साहेबाला पण म्हटलं होतं आम्ही.
बोल बोला पोलीसला बोलवा इथे, पंचनामा करायला लावा. बोलवा पोलीसला इथे. आत्महत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर, हत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर.
नमस्कार, अंजीत होतो, आमदार साहेब पण होते. ते सोयाबीनवर अं, ते कंपनीनं चुकीचं औषध दिलं आहे, त्यामुळे बऱ्याच अं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. तर अं, ती एफ आय आर दाखल करायचं आहे.
पंचनामा करायला बोलवा इथे. मी आहे, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत जात नाही मी.
तुमचे पंचनामा करायला कोणतरी पाठवून द्या ना आमदार. हा, आमदार साहेब थांबले अंजीमध्ये, अंजीमध्ये. ठीक आहे. हा,
कोण आहे ठाणेदार आहे?
एक मंडळ.
हॅलो मंडळकर साहेब नमस्कार. एक पंधरा वीस मिनिटात पोलीस पाठवा इथे. या शेताचा पंचनामा करा आणि याच्यावर गुन्हा दाखल करा या कंपनीवर. लगेच पाठवा. तुम्ही कुठे या? तुम्ही या. झाला, गेलं हे सगळं कामातून. किती एकर आहे
दहा एकर आहे.
आणि टोटल किती आहे? किती एकरावर मारलं या भागामध्ये?
ऐंशी एकर आहे.
ऐंशी एकर आहे.
ऐंशी एकर.
बापरे.
पराठी आहे पुन्हा त्यात.
पराठी पण असंच का?
हो.
काय हो, जरा लवकर येत जा ना. आमदारांनी आधी यायचं आणि तुम्ही नंतर यायचं. काय विषय आहे? केला का पंचनामा याचा?
त्यांना माहितीच नाही काही.
काहीच माहिती नाही.
तक्रारी आल्या आहे तुमच्याकडे? आल्या आहे ना? याचा पंचनामा झाला? थ्री मेंबर कमिटीचा पंचनामा करा, ठीक आहे. आणि तो त्या पंचनाम्याची copy tehsildar, S D O, collector, copy to police station. गुन्हा दाखल करावा लागतो. काय करता तुम्ही?
त्याचे सॅम्पल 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 वगैरे घेतात.
कशाचे सॅम्पल घेता हो? मागच्या वेळेस सोयाबीनचं काय सॅम्पल घेतलं तुम्ही? साडेचार हजार क्विंटल सोयाबीन वापस गेलं, जो विधान भवनामध्ये विषय लावलेला होता. कुठे सॅम्पल घेतलं तुम्ही?
गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांना पुरवठा होणाऱ्या बियाणे, कीटकनाशके आणि इतर सेवा यामध्ये कंपन्यांकडून अनियमितता झाल्याच्या अनेक तक्रारी समोर आल्या आहेत.
घेतलं का सॅम्पल? वरून सीडचं श्री गणेशा सोयाबीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. काय करता तुम्ही?
या पार्श्वभूमीवर शेतकरी नेत्यांचे म्हणणे आहे की लोकप्रतिनिधींनी स्वतः पुढे येऊन शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे. कंपन्यांवर कारवाईची मागणी. शेतकरी संघटनांनी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की कंपन्यांचे केवळ आर्थिक फायद्यासाठी केलेले भ्रष्ट व्यवहार शेतकऱ्याच्या हिताला मारक आहेत. जर प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी ठामपणे उभा असेल तर कंपन्यांना अनियमितता करण्याची हिंमत राहणार नाही. त्यांनी असेही सांगितले की भ्रष्टाचार करणाऱ्या कंपन्यांना तातडीने कायदेशीर शिक्षेस सामोरे जावे लागले पाहिजे. यासाठी शेतकरी संघटनांनी शासनाला स्वतंत्र चौकशी समित्या नेमण्याची मागणी केली आहे. शेतकरी नेत्यांच्या मते शेतकऱ्याशी संबंधित कोणतेही व्यवहार पारदर्शक व्हावेत यासाठी लोकप्रतिनिधींनी विशेष लक्ष घालावे. ते केवळ निवडणुकीच्या काळातच नव्हे तर रोजच्या व्यवहारातही शेतकऱ्याच्या मागे असतील तर कंपन्या व दलाल यांचा मनमानी कारभार थांबेल. शेतकऱ्याचे म्हणणे आहे की भ्रष्टाचार करणाऱ्या केवळ कंपन्या नव्हे तर त्यातील जबाबदार अधिकाऱ्यांनाही जबाबदार धरले पाहिजे. शासनाकडे तक्रार पोहोचली तरी वेळेत कारवाई न झाल्याने शेतकरी अडचणीत येतात. प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे लोकप्रतिनिधी उभा राहिल्यास शासनाला देखील त्यांचे प्रश्न गांभीर्याने घ्यावे लागतील, असे नेत्यांचे म्हणणे आहे. यामुळे कंपन्या आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांमध्ये उत्तरदायित्व वाढेल. शेतकरी संघटनांनी भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यासाठी स्वतंत्र हेल्पलाईन, जिल्हास्तरावर तक्रार समित्या आणि नियमित निरीक्षण प्रणाली लागू करण्याचीही सूचना केली आहे. त्यांचा विश्वास आहे की या उपाययोजनांमुळे शेतकरी अधिक सुरक्षित होतील आणि कंपन्यांची पारदर्शकता वाढेल. शासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने धोरण तयार करावे, अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकरी संघटनांचा इशारा आहे की जर वेळेत उपाययोजना झाली नाही तर मोठ्या आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल. अनेक तज्ज्ञांचे मत आहे की शेतकरी व लोकप्रतिनिधींचे एकत्रित प्रयत्न हेच भ्रष्टाचार रोखण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि कंपन्यांना शिस्तीत काम करण्यास भाग पाडले जाईल.